जास्त काळ होत आलाय, मात्र अजूनही बदलापूर रेल्वे स्थानकामध्ये जमा झालेले आंदोलक मागे हटत नाहीयेत. त्यामुळे या रेल्वे स्थानकामध्ये पुन्हा एकदा अतिरिक्त पोलीस फोर्स दाखल झालेली आहे. पोलिसांनी अतिरिक्त कुमक आता मागवलेली आहे आणि संपूर्ण रेल्वे स्टेशनचा ताबा आता पोलिसांनी घ्यायला सुरुवात केलेली आहे. मात्र तरीही आंदोलक मागे हटायला तयार नाहीयेत. आंदोलन मागे न घेण्यावर हे सगळे आंदोलक ठाम आहेत. 9 तासांपेक्षा जास्त काळ होऊन गेलाय तरी बदलापूर रेल्वे स्थानकावरची परिस्थिती जैसे थे आहे. आता पोलिसांनी अतिरिक्त कुमक मागवायला सुरुवात केलेली आहे, कारण आता संध्याकाळची वेळ होत आलेली आहे. बरेचसे चाकरमानी जे बदलापूरहून मुंबईच्या दिशेने आज कामासाठी गेले असतील त्यांच्या परतीचा मार्गही आता खोळंबलेला आहे, कारण रेल्वे स्थानकामध्ये ही परिस्थिती असताना बदलापूर रेल्वे स्थानकामधून ट्रेन मागे नेणं पुढे आणणं हे आता सध्या तरी शक्य नाहीये. बदलापूर रेल्वे स्थानकामधली आत्ताची परिस्थिती नेमकी काय आहे, पोलिसांची काय कारवाई सुरू आहे, आंदोलकांचं काय म्हणणं आहे, सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलाय माझे सहकारी निनाद करमरकर यांनी.
चिमुकल्या मुलीवरील अत्याचाराच्या विरोधात बदलापूर शहरात आज सकाळपासून आंदोलन सुरू आहे. बदलापूरकर रोष व्यक्त करतायत. सकाळी 10 वाजतापासून बदलापूर रेल्वे स्थानकात रेल रोको सुरू करण्यात आलेला आहे आणि अजून सुद्धा तब्बल 6.5 तासानंतर सुद्धा हा रेल रोको सुरू आहे. मी सध्या याच रेल रोकोच्या ठिकाणी आहे. काही महिला आपल्यासोबत आहेत ज्या या आंदोलनात सहभागी झालेल्या आहेत. मला सांगा, तुम्ही आंदोलनात सहभागी झालेला आहात, पोलीस गेल्या काही वेळापासून समजूत काढायची प्रयत्न करतायत की आम्ही कारवाई केलेली आहे, आता काय नेमकं म्हणणं आहे?
आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आश्वासनने काहीही होत नाहीये. हे प्रकरण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि महिला सुरक्षित अजिबात नाही आहेत. नोकरदार वर्ग बाहेर पडणारच आहे ना. लेडीज जर लहान मुलांच्या बाबतीत एवढं घाण कृत्य होऊ शकते, मोठ्यांच्या बाबतीत होऊ शकते, तर आश्वासनने काय होणार आहे? आश्वासन नको, कृती पाहिजे आहे. आज वेळ आहे की कृती करण्याची आणि आम्हाला गरज आहे. प्रत्येक लेडीज सांगते आहे एवढं आवर्जून, पण अजूनपर्यंत सकाळपासून निर्णय दिला जात नाही आहे.
आप क्या बताएंगे, मंत्री यहाँ पे आए हैं, आईपीएस ऑफिसर्स हैं, वो बता रहे हैं कि हमने कार्रवाई की है और फास्ट ट्रैक कोर्ट में मामला चलाया जाएगा, फिर भी आंदोलन जारी है, क्या मांग?
अगर ये कार्रवाई में प्रशासन दिरंगाई नहीं करती तो आज इतना बड़ा जन आक्रोश यहाँ पे नहीं होता. कहीं तो प्रशासन से ये गलती हुई है कि उन्होंने जो एफआईआर करने के लिए जो वक्त लिया, उसके वजह से ये सब सिस्टम में थोड़ा सा इधर प्रॉब्लम हो रहा है.
काय सांगाल आपण, आंदोलकांना आश्वासनं दिली जात आहेत पण तरी आंदोलक मागे हटत नाहीत, नेमकी काय मांग?
याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय की आपण आहे ना आज बघतोय की इकडे सगळी लोकं जमलेली आहेत की हे एक जनआंदोलन आहे, याच्यामध्ये कोणता नेता वगैरे नाही आहे, हे एक जनआंदोलन आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे की यामध्ये बेसिकली कसं आहे की गव्हर्नमेंटमध्ये कायद्यामध्ये तरतूद आहे, जर एका दिवसामध्ये मुख्यमंत्री बदलू शकतो.
एका दिवसामध्ये जर मंत्रिमंडळ बदलू शकतं, एका दिवसामध्ये मंत्रिमंडळ जर बरखास्त होऊ शकतं, तर कायद्यामध्ये अशी पण तरतूद आहे की एखाद्या व्यक्तीने जर गुन्हा केलेला असेल तर त्याला फाशी ही एका दिवसाचा तरतूद आहे कायद्यामध्ये की त्या तरतुदीच्या माध्यमातून दिले जातं. गोष्टीमध्ये ह्या गोष्टी झालेल्या असून सुद्धा गव्हर्नमेंट या गोष्टीवरती पांघरून टाकतंय. पोलीस अधिकारी, पोलीस प्रशासन या गोष्टीमध्ये दिरंगाई करतात आहे आणि याचाच परिणाम म्हणजे आज ही सगळी पब्लिक जी उभी आहे याचाच परिणाम. जर गव्हर्नमेंटने किंवा पब्लिकने पोलिसांनी दिरंगाई जर केली नसती ना, पोलिसांनी दिरंगाई केली नसती तर आज ही परिस्थिती उद्भवली सुद्धा नसती. त्यामुळे जे काय आहे ते लवकरात लवकर डिसिजन घेतला पाहिजे.
आपण काय सांगाल? आश्वासन दिलं जात आहे आंदोलकांना की आम्ही कारवाई केलेली आहे, फाशीच्या शिक्षेसाठी आम्ही पाठपुरावा करू, तरी आंदोलक आपण मागे हटत नाही आहात. काय आपली मागणी?
आम्हाला आश्वासन नको, आम्हाला फायनल डिसिजन पाहिजे. पोलिसांनी 16 तास लावला या न्यूजला, तर का एवढा वेळ लावला? आम्हाला आश्वासन नको, आम्हाला फायनल डिसिजन पाहिजे. फाशी का काय जे आहे ते लिहून पाहिजे, फायनल पाहिजे.
निश्चित आपण पाहतोय, आम्हाला आश्वासन नको तर आम्हाला फाशीची शिक्षाच हवी, अशी जी मागणी आहे ती या आंदोलकांनी लावून धरलेली आहे. खरं तर सकाळी 10 वाजतापासून या ठिकाणी रेल रोको आंदोलन सुरू आहे. माझ्या दोन्ही बाजूला आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात बदलापूरकर या ठिकाणी जमलेले आहेत. अजून सुद्धा बदलापूरकर मागे हटायला तयार नाहीयेत. त्यांची एकच मागणी आहे, ती म्हणजे आम्हाला आश्वासन नको तर आरोपीला फाशी दिली गेली पाहिजे. 7 दिवसामध्ये फाशी देता येते अशी तरतूद आहे, मात्र तरी सुद्धा आंदोलक जे आहेत ते हटत नाहीयेत. पोलिसांकडून आश्वासन नको, कृती हवी, अशी मागणी जी आहे ती यांच्या आंदोलकांकडून केली जाते. Ninad Karmarkar, NDTV Marathi, Badlapur.